नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया ही कबीरच्या हातामध्ये स्वित्झर्लंडला हनीमूनला जाण्याचे तिकीट देते. तर मृण्मयी म्हणते की अगं मम्मा, तू त्याला इतक्या लवकर वेठीस का धरते, आत्ताच आलाय तो. तेव्हा माया म्हणते की अगं मृण्मयी, मी आल्यापासून बघते नेमकं तुझा प्रॉब्लेम काय आहे, तू सुद्धा खुश नाही. आणि हे ब्रोशर बघितल्यानंतर कबीरच्या चेहऱ्यावर मात्र सुद्धा तो आनंद दिसत नाही. तर लगेच विजय म्हणते की कसे आहे की आमच्या मुलांना आम्ही लाज लज्जा शरम हे पाळण्याचे संस्कार दिले, इतकेच आहे, बाकी काही नाही. तर कबीर म्हणतो की पॅकेज ठरवायला थोडासा वेळ लागेल, त्यामुळे तुम्ही येथेच ठेवा आणि मग आम्ही तुम्हाला सांगू. तेव्हा कबीर मात्र कोळपेकरांच्या फोनची वाट बघत असतो. तेव्हा माया म्हणते की कबीर, हे गिफ्ट आहे आणि पैसे मी देणार. तेव्हा कबीर म्हणतो की हो का? तेव्हा माया म्हणते की हो, हे गिफ्ट मी तुझ्यासाठी नाही तर माझ्या मुलीसाठी देत आहे, त्यामुळे पैशाचा विचार काही करू नकोस. तेव्हा कबीरला मायाचा राग येतो आणि तुम्ही ऐकणाऱ्याला कंटाळा येईल म्हणून मी आणि माझ्यासाठी हे शब्द परत वापरू नका म्हणून कबीर पुन्हा बाजूला जातो आणि त्या फोनची वाट बघत असतो. तेव्हा माया लगेच कबीरला विचारते की काय कबीर, माझ्या मृण्मयीच्या आयुष्यामध्ये हनीमून सुद्धा नाही का? तेव्हा कबीर म्हणतो की मी तसे म्हणलो नाही, परंतु थोडासा डिस्कस करण्यासाठी वेळ तर लागेलच. तेव्हा मृण्मयी मात्र मनात कबीरकडे बघत विचार करते की कबीर, मला माहिती आहे की तू डिस्टर्ब आहे आणि तुला ह्या सर्वांसाठी थोडासा वेळ लागेल आणि हा हॉलिडे आपल्या दोघांसाठी महत्त्वाचा आहे, तुला सुद्धा वेळ भेटेल आणि तुझ्या डोक्यातील ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा सॉर्ट आउट होतील आणि ह्या ट्रिपच्या निमित्ताने आपल्याला एकमेकांसोबत वेळसुद्धा घालवता येईल. तेव्हा मायाही कबीरवर जोरात ओरडते. तर मधू म्हणते की आओ वहिनी, तुम्ही या दोघांनी कुठे जायचे ते ठरवलेच आहे, परंतु त्या दोघांना सुद्धा कुठे जायचे हे ठरवून द्या. त्यांच्या दोघांच्या डोक्यामध्ये जर वेगळेच काहीतरी असले तर. माया लगेच म्हणते की कबीरच्या डोक्यामध्ये फक्त डोंगरवाडीचाच विचार असतो, दुसरं काही त्याला दिसतच नाही. तेव्हा कबीर म्हणतो की असा किती वेळेस गेलो मी डोंगरवाडीला. तेव्हा माया म्हणते की एकदा गेले तेच पुरेसं आहे. मृण्मयी ही मायावर ओरडते आणि कायम बाबांना का टोमणे देत असते. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की जाऊन दे, कारण जिभेवर तिच्या कारले टोचल्यासारखे काटे आहेत, त्यामुळे ती अशीच बोलणार. तेव्हा माया म्हणते की दोन दिवसात तुम्हाला निघावे लागेल, मी तशी तयारीसुद्धा करते. तर कबीर म्हणतो की हे तिकीट घ्या आणि आतमध्ये निघून जातो. तर माया ही नॉनसेन्स बोलून कबीरवर ओरडते. तेव्हा कबीरच्या मोबाईलवर राज्यमंत्री कोळपेकरांचा फोन येतो आणि डोंगरवाडीत जे काही सत्यजितने या पोलिसांना पकडून ठेवलेले आहे त्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करतो, तिकडे कोणीही जाण्यासाठी तयार नाही, परंतु तुम्ही स्वतः तयार झालात, काही स्पेशल आहेत का? तेव्हा कबीर म्हणतो की स्पेशल असे काही नाही, मी फक्त माझी जबाबदारी पार पाडतो. कबीर म्हणतो की मला डोंगरवाडीबद्दल चांगली माहिती आहे आणि सत्यजितबद्दल सुद्धा, त्यामुळे तुम्ही माझा लेख तर हा बघितलाच असेल.
तर राज्यमंत्री म्हणतात की हो, मी तुमचा लेख वाचला होता आणि तो लेख मला आवडला सुद्धा होता. राज्यमंत्री म्हणतात की तिकडे गेल्यानंतर तुम्ही किडनॅपसुद्धा होऊ शकता, म्हणजे तुमच्या जीवाला धोका. तर कबीर म्हणतो की कबीर म्हणतो की जर मी ह्या भीतीने जर गेलो नाही तर माझ्यासारखे अनेक क हे पत्रकार किडनॅपसुद्धा होऊ शकतील आणि ते मला चालणार नाही आणि माझे तिकडे जाणे हे त्यांच्या हल्ल्याला पडखर असे उत्तर असेल आणि ते पण सर्व पत्रकार ह्या कम्युनिटीकडून सुद्धा. तेव्हा राज्यमंत्री कबीरवर खुश होतात. तुमच्याबद्दल खूप काही ऐकले होते, परंतु आज तुमच्या बोलण्यावरून ते खरं आहे हे सुद्धा मला लक्षात आले असे राज्यमंत्री म्हणतात आणि तिकडे जाण्याची लगेच तयारी करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की हे काम खूप जोखमीचे आहे. जराशी सुद्धा चूक झाली तर एका सरकारी अधिकाऱ्याचा जीव जाऊ शकतो आणि कदाचित तुमचा सुद्धा जीव जाऊ शकतो. कबीर म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थित होईल. त्यानंतर इकडे माया सर्वेशला म्हणत असते की आपण जाताना त्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये जाऊया आणि हे जे काही पॅकेज आहे ते तेथे बुकसुद्धा होईल. तेव्हा माया लगेच पंधरा लाखाचा चेक लिहून देते आणि मृण्मयीला म्हणते की जाताना मी तुला शॉपिंगसाठी काही दहा लाख रुपये देते. तेवढ्यात कबीर हे सर्व ऐकतो आणि मामी हे सर्व थांबवा, कारण मला हनीमूनला जाता येणार नाही असे स्पष्ट शब्दात तो उत्तर देतो. तेव्हा माया म्हणते की काय? कबीर मृण्मयीला म्हणतो की मी हनीमून म्हणजे आपण हनीमून कॅन्सल करतो. तेव्हा मृण्मयी म्हणते की काय कबीर? आणि सर्वांना तर धक्काच बसतो. कबीर म्हणतो की मला ऑफिसच्या कामासाठी कुठेतरी बाहेर जावे लागणार, त्यामुळे मी आता या हनीमूनसाठी नाही जाऊ शकत. तर मायाही कबीरवर ओरडते. तर मृण्मयी म्हणते की अगं कबीर आत्ता सध्या कम्फर्टेबल जाण्यासाठी नसेल तर तू कशाला उगाच आग्रह करते, जाऊन दे. तेव्हा मधू म्हणते की अरे कबीर, तुला बाहेरच्या देशात जाण्यासाठी आत्ता जायचे नसेल तर तू हनीमूनसाठी जायचे नाही असे का सांगतो? कबीर म्हणतो की अगं आई, मी नाही नाही म्हणत, कारण मला फक्त आता असाइनमेंटसाठी जावे लागणार, त्यामुळे मी नाही म्हणतो. माया म्हणते की कसली असाइनमेंट आहे रे तुझी? तेव्हा सर्वेश्वर सर्वांना शांत करतो आणि सर्वांनी कबीरवर इतके तुटून पडू नका. तर सर्वेश्वर हा कबीरला विचारतो की तुझ्याऐवजी दुसरं कोणीच जाऊ शकणार नाही का तिकडे असाइनमेंटसाठी? तेव्हा कबीर म्हणतो की नाही मामा, कारण मलाच जावे लागणार. तेव्हा मायासुद्धा कबीरवर रागवते आणि तुझं हे जो काही निर्णय आहे तो मला नाही आवडला, तू तुझा विचार करतो पण मृण्मयीचं काय, तिचा विचार कर, तिचेसुद्धा काहीतरी स्वप्न असतील, त्याचा विचार कर. तेव्हा माया म्हणते की तिचा विचार कोण करणार, तिचा तर विचार कोणीच करणार नाही. लग्न करून तुम्ही या घरात तिला आणून ठेवलेत, मग एखाद्या कोपऱ्यामध्ये बांधून ठेवतान. तेव्हा सर्वेश्वर रागाने मायावर ओरडतो आणि मनाला येईन ते बोलू नकोस. तेव्हा माया म्हणते की मृण्मयी बघितलेस का, तुला या घरामध्ये काडीची किंमत नाही. काल तुझे लग्न झाले आणि आज तुझा नवरा दुसऱ्या गावाला जायला तयारसुद्धा झाला. आणि चुटकी वाजत माया ही कबीरला विचारते की तू माझ्या मृण्मयीबरोबर संसार करणार आहेस की नाही. सर्वांना मायाच्या बोलण्याचा राग येत असतो आणि माया कबीरला पुन्हा विचारते की तुझं जे काही असाइनमेंट आहे ते इतके महत्त्वाचे आहे का आणि तू कुठे चाललास? तेव्हा कबीर मात्र काही उत्तर देत नसतो. माया पुन्हा रागाने तिला तो प्रश्न विचारते. तेव्हा मृण्मयी कबीरला म्हणते की कबीर, मला माहिती आहे की ते काम तुझ्यासाठी महत्त्वाचे असणार, परंतु तू नेमकं कुठे जातोस? तेव्हा कबीर म्हणतो की डोंगरवाडीला. तेव्हा सर्वांना तर धक्का बसतो. गुंजा विचार करते की असे अचानक साहेबांना तिकडे जाण्यासाठी काय कारण असेल आणि का ते तिकडे निघले असेल. सत्यदादा आणि आई हे सर्व व्यवस्थित असतील ना, म्हणून गुंजा विचार करू लागते. तेव्हा कबीर मृण्मयीला म्हणतो की मृण्मयी, तू माझ्यावर विश्वास ठेव की मी ह्यावेळेस गायब होण्यासाठी नाही, परंतु सत्य बाहेर आणण्यासाठी जातोय. तेव्हा माया ही मृण्मयीला म्हणते की प्लीज जागी हो आणि स्वप्नातून तू बाहेर ये, कारण तुला असे वाटले होते की तुझा हा कबीर पांढऱ्या घोड्यावरून असलेला राजकुमार आणि तो एक मेल असा युगो असलेला, स्वतःची काळजी करणारा, तुझी काळजी न करणारा, स्वतःचे म्हणणे खरे करणारा बिर्यादर माणूस आहे हे तुला मी समजावले होते. तो पुन्हा डोंगरवाडीला निघालाय आणि मागच्या वेळेस जेव्हा डोंगरवाडीला गेला होता तेव्हा काय घडले होते हे तुला आठवते का? आणि मृण्मयी, तू इतका आंधळा विश्वास कसा इतक्या कबीरवर ठेवू शकते? आणि सर्वेश्वरला म्हणते की तुझ्या मृण्मयीचा संसार हा सुरू होण्या अगोदरच संपणार. तेव्हा सर्वेश्वर रागाने मायाला शांत राहण्यासाठी सांगतो आणि कबीर त्याच्या ऑफिसच्या कामासाठी तिकडे निघालाय. तेव्हा माया पुन्हा गुंजाकडे वळते आणि तुझा आता नवीन काय प्लॅन आहे असे गुंजाला विचारते. लाज तर तुझ्याकडे नाहीच आणि लज्जासारखे तू यांच्या घरामध्ये घुसली आणि या घरातील माणसांना आता डोंगरवाडीला नेऊन सोडणार का? तेव्हा सर्वेश्वर मायाला म्हणतो की परत जर तू कबीरला आणि या मुलीला एक शब्द जर बोलली तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल. तेव्हा माया म्हणते की सर्वेश्वर, एक गोष्ट लक्षात ठेव की ज्या दिवशी तुझ्या डोळ्यावरची सर्पोदारांच्या प्रेमाची पट्टी निघेल त्या दिवशी तुला ह्या मायाचे शब्द आठवतील आणि त्या दिवशी वेळ ही निघून गेलेली असेल आणि तुझ्या मृण्मयीचा संसार उद्ध्वस्त झालेला असेल. तेव्हा सर्वेश्वर जोराने माया असे ओरडतो. तेव्हा माया लगेच रागाने तेथून आपली बॅग घेते आणि निघून जाते. तर सर्वेश्वर सुद्धा मृण्मयीला आधार देऊन निघून जातो. त्यानंतर मृण्मयी लगेच आपल्या रूममध्ये येते. तेव्हा मृण्मयीला खूप असा दम्याचा त्रास होऊ लागतो आणि कबीरसुद्धा आतमध्ये येतो आणि मृण्मयीला तो त्रास झालेला पाहून कबीर लगेच कपाटामधून जो काही मृण्मयीचा श्वास घेण्याचा पंप असतो तो तिच्या हातामध्ये देतो आणि मी लगेच डॉक्टरांना फोन करतो असे मृण्मयीला म्हणतो. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर, अरे तुला माझी इतकीच काळजी वाटत होती, मग तू तुझा डोंगरवाडीची ही असाइनमेंट घेताना ही काळजी कुठे गेली होतीस रे? कबीरला धक्का बसतो आणि हा वाक्य ते संपतो. पुढील भागामध्ये कबीर गुंजाला गच्चीवर म्हणत असतो की आपलं लग्न हे आपल्यातच झालं हे तुला चांगले माहिती आहे, त्यामुळे तुला डोंगरवाडीला सोडणे हा एकच मार्ग माझ्याकडे आहे. तर गुंजाला धक्का बसतो. त्यानंतर कबीर सर्वांसमोर सांगतो की मी गुंजाला घेऊन डोंगरवाडीला जातो. तर कविता म्हणते की कबीर भाऊजी गुंजाला डोंगरवाडीला असे कसे घेऊन जाऊ शकतील, लोक काय म्हणतील? हनीमूनला जाण्याऐवजी ते एक गुंजाला घेऊन डोंगरवाडीला चाललेत. तेव्हा मृण्मयी म्हणते की मी सुद्धा तुमच्याबरोबर येते. तेव्हा कबीरला ठसका लागण्याचे तो हे नाटक करतो आणि मनात म्हणतो की मृण्मयी, आता उगाच काहीतरी हट्ट करून कॉम्प्लिकेशन्स वाढण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर मी यात कायमचा अडकून पडेल आणि माझ्याबरोबर तू सुद्धा. तर गुंजा आणि मृण्मयी ह्या कबीरकडे बघू लागतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.